राधाकृष्णन यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे. राजभवनात मुख्य न्यायमूर्तींनी राधाकृष्णन यांना शपथ दिलेली आहे. सी पी राधाकृष्णन हे आता महाराष्ट्राचे राज्यपाल असणार आहेत. त्यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे आणि राजभवनात मुख्य न्यायमूर्तींनी राधाकृष्णन यांना शपथ दिली आहे. सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी आजपासून कार्यभार स्वीकारलाय. राजभवनामध्ये मुख्य न्यायमूर्तींनी त्यांना शपथ दिली आहे. त्यामुळं तर थेट राजभवनात जाऊया, ज्या ठिकाणी हा कार्यभार राधाकृष्णन यांनी स्वीकारलाय. तरी दृश्य आपण पाहतोय, सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांनी आजपासून आता कार्यभार स्वीकारलेला आहे. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे न्यायमूर्ती असणार आहेत, राज्यपाल असणार आहेत. राजभवनात मुख्य न्यायमूर्तींनी राधाकृष्णन यांना शपथ दिली आहे. तर ही दृश्य आपण थेट पाहतोय राजभवनातील. राजभवनामध्ये सी पी राधाकृष्णन यांनी राज्यपाल पदाची शपथ घेतली आहे. राजभवनामध्ये मुख्य न्यायमूर्तींनी राधाकृष्णन यांना शपथ दिलेली आहे. तर सी पी राधाकृष्णन यांनी शपथ घेतलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मुख्य न्यायमूर्तींनी सी पी राधाकृष्णन यांना राज्यपाल पदाची शपथ दिली. राजभवनातून ही थेट दृश्य आपण पाहतोय. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे आता नवे राज्यपाल असणार आहेत. सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती केली गेली आणि त्यांनी आजपासून कार्यभार स्वीकारलाय. मुख्य न्यायमूर्तींनी सी पी राधाकृष्णन यांना राज्यपाल पदाची शपथ दिली आणि सी पी राधाकृष्णन हे राज्यपाल पदाचा त्यांनी कार्यभार स्वीकारलाय. राजभवनात हा कार्यक्रम पार पडला. राजभवनात मुख्य न्यायमूर्तींनी सी पी राधाकृष्णन यांना राज्यपाल पदाची शपथ दिली आणि सी पी राधाकृष्णन यांनी आजपासून महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळेस मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री हे उपस्थित होते. राजभवनात सी पी राधाकृष्णन यांना मुख्य न्यायमूर्तींनी राज्यपाल पदाची शपथ दिली आणि त्यानंतर आता सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल असतील. राज्यपाल पदाचा त्यांनी कार्यभार स्वीकारलाय. तर सी पी राधाकृष्णन हे आता महाराष्ट्राचे नवे राज्यपाल असणार आहेत. राजभवनामध्ये हा शपथविधी सोहळा पार पडलाय. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती केली गेली. त्यानंतर त्यांनी आज शपथ घेतली आहे. मुख्य न्यायमूर्तींनी राज्यपालांना सी पी राधाकृष्णन यांना राज्यपाल पदाची शपथ दिली आहे.